छान दिवस मावळलाय, 6 वाजले. नाही आता जाऊ. तर आम्ही काय करत होतो, हे बघा, हे असं मध्ये आहे ना, जिथून पाणी बाहेर आले का तिथं असं गवत उगवलं होतं, म्हणून इथपर्यंत आणलंय. तिकडून असं आहे ना इथपर्यंत आणलंय. आता फक्त एवढं राहिले, 6 दोऱ्या राहिल्यात खुरपायच्या आमच्या. खुरपायचं म्हणजे जास्त नाही आहे, असं जिथं जास्त पाणी आलं आहे का तिथं असे बघा हे गवत आहे ते काढायचं, कारण हा प्लॉट झाकायच्या वेळेस आहे ना मग नंतर काय होतं, झाकला क्रॉप कवर झाकलं ह्याच्यावर आणि नंतर काढलं की खूप गवत येतं आहे. म्हणून म्हणलं आधी झाकायच्या आधी थोडं थोडं सगळं हे खुरपून घ्यावं. तर 2-2 पाता लावले आम्ही 4च्या नंतर, कारण दुपारी खूप ऊन असतं. आणि हे तिकडे फवारा मारतायत. रोपं आता खूप मोठी झाली आहे, त्याला लवकरच झाकायचं आहे. पण आम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यातच टॅमॅटो लावायचे बाजूला, असे प्रत्येक रोपाच्या बाजूला होल करून टॅमॅटो लावायचेत. आत्या काय करतायत तर मी कोथिंबीर जी लावली ती का ती दाखवते तुम्हाला. आता उगवायला लागली छान अशी. हे बघा धनी लावलेली, त्यांचं चालू आहे फवारा मारायचं. बघा केवढा सगळा घेवडा सुकून गेला, काहीच राहिलं नाही घेवड्यात. नंतर मामा शेळ्यांना सोडतायत, शेळ्यांना चांगलं छान आता काढूसपर्यंत सगळं फाउंडेशन वगैरे खायला आहे. यांचं चालू आहे फवारा. मामा गेले तिकडच्या खरबुजाच्या रोपात, ते एक खरबुजाच्या ह्याच्यात बघायला. संध्याकाळचं छान असं गावाकडचं वातावरण, पक्षी ओरडतायत, दिवस मावळलाय. आणि तुम्हाला दाखवते होल कसे मारले त्यांनी. हे बघा बरोबर त्या रोपाच्या ह्या बाजूला ओलं आहे. हां हे बघा असं म्हणजे असं इथं लावायचं आहे. हे रोपं बघा बिया लावलेल्या, आता ह्याला फुलं लागतील लवकरच. तर अशी बाजूने ह्याने काय केलं आहे, 1 2 3 4 5 दोऱ्यांना होल मारलेत. अशी बाजूने बघा सगळी होलं मारलेत. आता उद्या रोपं येतील टॅमॅटोची, मग ह्याच्यातच आम्ही टॅमॅटो लावणार. म्हणजे आम्ही काढून टॅमॅटो लावणार होतो, पण म्हटलं तोपर्यंत छान ह्याला पण औषधं असतात सोडलेली, खालून खत वगैरे सोडलेलं असतो, त्याच्यात ती रोपं मोठी होऊन जातील टॅमॅटोची. आम्ही हे निघाल्यानंतर, हा प्लॉट निघाल्यानंतर मग लावणार होतो, पण म्हणलं आत्ताच आधीच तयारी करावी. तिकडे बघा मामा तिकडे गेलेत, आत्या लाकडं आणायला गेलेत. लागतात चुलीला लाकडं, काय आणावीच लागतात. तिकडे काय केले, बागेची लाकडं आम्ही खूप सारे ठेवले. जी बाग आम्ही तोडली द्राक्ष बागेची जी लाकडं आहेत ती सगळी तिकडे नेऊन ठेवलेली आहेत, वाळली आहेत लाकडं. मग आत्ता घेऊन येतात चुलीसाठी.
तशी होल मारलेत. मग त्यांनी खुरपी ठेवलीत का तिकडं? आता उद्या भेंडी तोडायची आहे. खुरपी सोबत घेऊन गेल्या का? गेल्या बहुतेक आत्या सोबत घेऊन खुरपी. तर चला जातो आता घरी. हे दोन खरं पाता आम्हाला लावायचे होते, पण ह्याच्यात कसं काय एका ठिकाणी खूप गवत आणि ओलं असल्यामुळे उशीर होतोय खुरपायला, मग त्याच्यामुळे नको उशीर होईल, जातो म्हणलं आता घरी. काय लगेच होऊन जाईल. तीन तीन पाता येत आहेत. उद्या भेंडी तोडायची. तर त्यांना उशीर होईल फवारायला, कारण उशिरा लागलेत. आणि तिकडचं काय मारलेलं नाही फवारा. तिकडची खरबुजं खूप मोठी झाली आहेत, कलर पण यायला लागला आहे काय कायांना, पण अजून एवढी गोड नाही येत. जाते घरी मी. हे आज घातलेले वेपर्स आहेत. घातला ना किती हे होते, बारीक होते. आणि बघा आता कसे वाळून झालेत. तर आता गोळा करायचेत मला. हे असंच हे साडीमध्ये गोळा करून ठेवते. आज एकच बाजवर एकच बाज केली आज. रात्री जास्त सालं काढून ठेवली नव्हती मी. आत्याने छान दुपारी साडा मारला, चुलीला पोतारा, थोडंसं सारवण, आत्यांचं काम चालू. चला बघा केवढा पसारा. जातानाच आम्ही झाडू वगैरे मारून जातो, लाईट नाही आहे. दार वगैरे उघडते. तर सोना आमची बाथरूमवर बसली, काय कळेना तिकडे काय ते. छान आत्याने आज आतलं सारून घेतलं आहे. मी आता आधीच काय करते, हातपाय तोंड धुते, स्वच्छ झाडू मारते. काय झालं तुला, नको ओरडत जाऊ. आत्या आले तिकडे लाकडं घेऊन. तर केवढे वेपर्स झाले चला तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे आहेत ना हे घमेल्यातले आणि झाकून ठेवलेत मी. काय होतं, दुपारची वाटोळ आली की मला वेपर्स एक एक गोळा करावे लागतील. हे परवाचे आहेत, हे कालचे आहेत आणि ते तिकडचे बाजूवरचे आजचे आहेत. तर आता काय करते, हे फक्त परवाचे भरून ठेवणार आहे. ह्याला अजून उद्याचे दिवस ऊन देणार आणि मग टिपमध्ये भरून ठेवेल. ते बघा तिकडचे तर नंतरच, अजून थोडे राहिलेत, आज करून टाकायचे सगळे, खिसून ठेवायचे म्हणजे होऊन जातात बटाटे. परत उद्या भेंडी तोडायची. आत्याने आणली लाकडं आहेत, आत्याने खुरपी आणले, खुरपी तिथंच राहिली काय. गाई वगैरे छान बांधल्यात आणू मामांनी. पानं बघा काय तर राहिलेत का ह्याला नाही आहेत, ह्याला आहेत. हे बाहेरच आहेत, दार उघडं नाही आहे. दार लावलं मी, ते काय झालं पिल्लं सोडली आहेत कोंबड्यांची, त्याच्यामुळे ह्यांना जाता येणार नाही. तरी म्हणले का थांबलेत. इकडे लाईट लावायची. तर चला पिल्ली कोणती आधी.
नाही कोंडली आहेत, फक्त दार उघडं नव्हतं. मामाने कोंडली असणार आहे त्यांना आतमध्ये. मला घेते बाहेर. अगो बाई, कोंडली नाहीत की इकडं घेऊन बसली. चला, हे बघा त्या दोघी बसल्यात वर जाऊन. ही पिल्लं कोंडते मी आता आधी. आल्या ह्या कोंबड्या आतमध्ये. शेळ्यांचं काहीतरी काम आहे का उगचच? चल ग, चल बाहेर, चल बाहेर. केवढं हिचं तर पोट फुगले, किती खाल्ले. कोंडून टाकलं मामाने आणून बाहेर. गणेश इथं उकलू नको बाळा, तिकडे खेळ सायकल. हे होतं उकलते, आजीने सडा मारलाय ना. हे बघा, 2 दिवस दूध ठेवलं होतं तर लगेच आज ह्यांना वाटतं की आज पण दूध ठेवावं. काळ्या कसा निवांत बसलाय. पिल्लं कोंडली कोंबडीची आणि आले खरबुजामध्ये. एकीकडचं गवत काढलं की एकीकडं गवत आलेलंच असतं. हे मागेच किती स्वच्छ खुरपून घेतलं होतं आम्ही, मी मावशींनी मधलं. काळ्या मला भुंकतोय. तर मिरचीला बघा किती छान फुटवे फुटलेत, मस्त काळ्या भोर झाले. सकाळी दशपर्णी अर्क फवारलाय, कारण काय झाले आळ्या पानं खायला लागलेत. तिकडे एक भेंडीचं झाड आलं, त्याला 2 भेंड्या आल्यात, निबर झाल्यात, काढावे लागतील. फुलं बघितले पण दिसत नाहीत मिरचीला अजून फुलं आलेली. आणि त्याच्यातले जे ह्याचे वेल आहेत का काकडीचे, हे बघा केवढे मोठे झालेत. हे काकडी लावलेली आहे आम्ही. तर आता मला रिटर्न हे सगळं काम झालं बाकीची की हे मधलं खुरपून घ्यावं लागेल, कारण घाण नको वाटती. आणि तेच त्याच्यावरचं सगळं जे थ्रिप्स असतं ते ह्याच्यावर बसतात आणि गवत पण होतं ना जनावरांना. तर चला खरबुजं दाखवते केवढी केवढी झालीत, मोठी मोठी छान मस्त. हा ह्याला आहे ना, हे बघा किती मोठे झाले बघा. आता फक्त कलर यायचा झाला राहिला आहे, जाळी छान बनलेली आहे. तर हे जे दोरे आहेत ना, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, हे 8 भोत जे आहेत का त्या पाईपापासून ते असे हितपर्यंत झाकलेले नव्हते. ते आम्ही रोप शिल्लक राहिलं होतं म्हणून लावलं होतं त्याला पण. त्याची पण खरबुजं केवढी मोठी झाली आहेत बघा. हे बघा किती मोठी आहे छान अशी. एका वेलाला ही 3 आहेत. तिकडचा प्लॉट आता झाकायला आला आहे आणि इकडचा प्लॉट एक 15 एक दिवसात आता का म्हणजे जे पहिलं फळ आहे ते काढावं लागणार आहे. ही जी अशी पहिली फळं आहेत ती काढावी लागणार आहे. ही मागून अशी छोटी छोटी फळं आहेत. तर 2-3 दिवस झाले मी काय आलेच नव्हते खरबुजात, तर चला म्हटलं तुम्हाला दाखवूया. हे बघा एका एका वेलाला 2-3 2-3 खरबूज आहेत.
काय काय मोठी होत आहेत अजून मागून. हे बघा केवढी मोठी छान मोठी मोठी छान आहे. ह्याला कलर आला ना की मग खूप छान दिसतील. तर नुसती जाळी आली आहे आणि मोठी झाली. हे बघा किती मोठी, तिथं तर किती आहेत, तीन आहेत. हे बघा केवढी मोठी आहेत. तर कशी वाटली आमची खरबुजा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा केवढं मोठं आहे, पण काय झालं आहे, काय करतात हे बघा ससे वगैरे आहेत ना असे हे करत. हे केवढं मोठं आहे, जवळजवळ हे किलोपर्यंत असणार आहे. तर आमच्या ह्या प्लॉटला 50 दिवस झालेले आहेत, म्हणजेच आता येईन त्या 25ला 60 दिवस होतील. तर छानपैकी वेलांनी आम्हाला खूप साथ दिलेली आहे अजूनपर्यंत तरी. हिरवीगार वेला म्हणजे पानं आहेत अजून. छान असा आम्ही प्लॉट हे केलेला आहे, सांभाळलेला आहे. 50 दिवस पूर्ण होतील. आणि तिकडच्या प्लॉटला तरी त्याला 20 एक दिवस झाला असणार आहे. म्हणजे त्याला त्या 25ला आता येईन त्या 25ला महिना होईल. म्हणजे हां आलेलंच एक जवळपास 20-30 दिवस होता येतीलच आता. आणि ह्याला 60 दिवस होतील आता येईन त्या 25ला ह्याला 60 दिवस, म्हणजे आत्ता 50 दिवस तर झालेले आहेत पूर्ण. दिवस मावळला आहे. चला मला म्हणतील संध्याकाळची तिकडे आहे, तर चला म्हटलं 2-3 दिवस झालं काही आलेलंच नाही आहे. हे बघा तिकडे किती छान अशी दिसत आहेत खरबुजं. तरी इकडची खरबुजं दिसत नाही आहेत, कारण पूर्ण अशी वेलाखाली वेलांनी त्यांना झाकून ठेवलेलं आहे ऊन लागू नये म्हणून. खरंच वेलांची कमाल आहे ना. वेल म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत, कारण वेल फळाला छान असं झाकून ठेवतं, आहे का नाही, मस्त आईसारखं. तर कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तर लवकरच दाखवेन छान अशी फळं पिकल्यानंतर मी तुम्हाला. तर भेटूया पुढच्या छान नवीन एका व्हिडिओमध्ये.